वाजल्या पाहिजेत. आपल्या भागाला पाणी देणारा नेता आदरणीय देवाभाऊ आलेत. आपणा सर्वांना माझी विनंती आहे, मनापासून स्वागत आहे. मी व्यासपीठाला विनंती करतोय की आपण सर्वांनी आसनस्थ व्हावं. आपल्या सर्वांचे आमदार सचिन पाटील आले, जरा टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. मी व्यासपीठाला विनंती करतो. Okay, thank you. मान्यवर मंडळींना मी विनंती करतो, अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवरायांच्या चरणी आपण नतमस्तक व्हावं. शिवरायांच्या चरणी आपण त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांच्या चरणी नतमस्तक व्हावं. फलटणकर दोन्ही हात वरती करायचे, घोषणा द्यायच्या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. फलटणकर, शिवछत्रपतींची सासरवाडी आहे फलटण आणि सासरवाडीतला आवाज बुलंद पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आलेल्या सर्व मान्यवर मंडळींचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतोय. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य शंभूराजजी देसाई, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य जयकुमारजी गोरे, या राज्याचे बांधकाम मंत्री सन्मान्य शिवेंद्र सिंहराजे भोसले बाबाराजे आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष सन्मान्य महेशजी शिंदे, राहुल दादा कुल, अतुलजी भोसले, मनोज दादा घोरपडे, राम सातपुते, सचिन पाटील, सर्व मंडळींचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतो आणि मी विनंती करतो, आदरणीय मान्यवर मंडळींचं औक्षण या फलटण तालुक्यामध्ये या ठिकाणी केलं जातं आणि सस्ते मॅडम, मी आपणास विनंती करतो, आपण त्यांचं औक्षण करावं. फलटणकर टाळी, सिटी, आवाज. मला विनंती करायची, आपण फलटणकर आहोत, आवाज कसा पाहिजे? आपला नेता आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. मी व्यासपीठाला विनंती करतो की आपण सर्वांनी बसून घ्यावं आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या मान्यवर मंडळींच्या स्वागत आणि सत्कार या ठिकाणी आपण करतोय आणि हा सत्कार करत असताना फलटण तालुक्याच्या वतीनं एकत्रित सर्व व्यासपीठावरील मान्यवर मंडळींचा मोठ्या हारामध्ये आपण सन्मान या ठिकाणी करतोय. फलटण तालुक्यातील.